Shetatun Tatat. लेखिका Gauri Patwardhan. मस्त, भारी. कधी जाऊया? ए उद्याच का नाही? ए किती मज्जा येईल ना. सगळी मुलं सॉलिड एक्साइट होऊन बोलत होती आणि गुरुजी शांतपणे त्यांची गंमत बघत उभे होते. त्यांनी अनाऊन्स केलेली गोष्टच इतकी धमाल होती की मुलं एक्साइट होणार हे त्यांना माहितीच होतं. त्यांनी मुलांना 5 मिनिटं फुल कल्ला करू दिला आणि तो झाल्यावर ते म्हणाले, आता जरा पुढच्या सूचना ऐकून घ्याल का? त्यावर कधी नाही ते मुलांनी एकमेकांना गप्प केलं आणि ते मुलांना सांगायला लागले, आपण 5 दिवसांचं शिबिर घेतोय हे मी तुम्हाला सांगितलं, पण खरी गंमत अजून पुढेच आहे. हे शिबिर निवासी असेल. यावर सई, मल्हार आणि बाकी सगळी मोठी मुलं खुश होऊन ये करून ओरडली. पण तानाजीला काहीच समजलं नाही. तो म्हणाला, निवासी शिबिर म्हणजे? म्हणजे राहायला जाण्याचं शिबिर. म्हणजे आपण घरून राहण्याचे कपडे घ्यायचे, आपलं पांघरूण घ्यायचं आणि गावाला राहायला जातो ना तसं राहायला जायचं. फक्त शिबिरात आई-बाबा बरोबर नसतात, शाळेतले मित्रमैत्रिणी आणि गुरुजी असतात. माहेलकाने त्याला समजावून सांगितलं. भारी! आत्ता तानाजीला त्यातली खरी गंमत समजली. गुरुजी पुढे सांगायला लागले. म्हणाले, हे बघा, परवा सकाळी आपल्याला लवकर निघायचंय. शिबिर 5 दिवसांचं असेल. आपण बैलगाडीतून शिबिराच्या ठिकाणी जाणार आहोत.
Sample complete. Ready to continue?